देशातील उत्कृष्ट विमानतळ नवी मुंबईत होत आहे मुरलीधर मोहळ आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी केली आहे वस्तुस्थिती काय कामाची प्रगती काय आणि किती दिवसात पूर्ण होईल याचा आढावा घेतला आहे वेगाने काम सुरू मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये विमानतळ सुरू सुरू होऊ शकतं अशी परिस्थिती आहे देशातील उत्कृष्ट विमानतळ नवी मुंबईत होते आहे सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी या विमानतळाला आहे चार टर्मिनल होत आहेत वर्षाला दोन कोटी लोक प्रवास करतील इतकी क्षमता या विमानतळाची आहे मार्च दोन हजार पंचवीस ला प्रत्यक्षात काम सुरू होऊ शकतं दिबा पाटील यांचे नाव विमानतळाला देण्यासाठी अनेक मोर्चे आंदोलने झाली आम्ही सगळे या मागणीकडे सकारात्मक दृष्टीने पाहतो आहोत भूमिपुत्रांची अडचण दूर केली जाईल सगळ्यांना न्याय मिळेल जमिनी गेल्यात त्यांना मोबदला मिळेल स्थानिकांना शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न असेल मला इथल्या सगळ्या विषयाची कल्पना आहे या भूमीतलं एक कर्तृत्वान जे व्यक्तिमत्व होतं दिबा पाटील यांचं नाव देण्याच्या संदर्भात अनेक आंदोलनं झाली अनेक मोर्चे झाले मला असं वाटतं आम्ही सगळेच त्याच्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहतोय त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही कोणाचं दुमत असण्याचं भविष्यात कारण नाही असं मला वाटतं आम्ही सगळेजण त्या विषयात सकारात्मक आहोत दुसरा तुम्ही काय म्हणतात भूमिपुत्रांना मोबदला असेल जे काही अडचण आहे भूमिपुत्रांच्या संदर्भात कालही मी टी व्हीला एक आंदोलन पाहिलं तर कुणालाही या ठिकाणी बेघर केलं जाणार नाही ज्याचा त्याला न्याय मिळेल ज्यांच्या जमिनी या विमानतळाच्या निर्मितीसाठी गेल्या असतील त्याचा मोबदला शंभर टक्के त्यांना देण्यात येईल ही मी तुम्हाला या ठिकाणी खात्री प्रकल्पग्रस्तांनी इशारा दिलेला आहे संबंधित मॅनेजमेंटशी संबंधित व्यवस्थापनाशी मी स्वतः या संदर्भात बोलणार आहे आमचे मिनिस्टर नायडू साहेब सुद्धा इथं आहेत आम्ही या संदर्भात निश्चितपणे मार्ग काढू आणि इथल्या स्थानिकांना ज्यांच्या जमिनीवरती आज हे विमानतळ आंतरराष्ट्रीय विमानतळ उभं राहते त्यांना शंभर टक्के न्याय देतो मोदी येत आहेत पूर्ण यांच्यामध्ये त्यामुळे मोठ्या वर्षाचा शंभर टक्के गेली दहा वर्ष आपण पाहताय की या देशातलं चित्र बदलून गेलं आंतरराष्ट्रीय स्तरावरती या देशाचं नाव एक महासत्ता म्हणून आर्थिक महासत्ता म्हणून आपण दहाव्या मग पाचव्या अर्थव्यवस्थेवरती आलो आणि आज पाहतो की अगदी समाजातल्या शेवटच्या माणसाचा विचार करता त्या देशाच्या विकासाचा विकासाचा जर आपण वेग पाहिला तर निश्चितपणे मोदीजींच्या संदर्भात पूर्ण देशामध्ये सकारात्मक भावना आहे मोदीजींना पाठिंबा देशवासी देत आहेत आणि मुंबई असेल पुणे असेल महाराष्ट्र असेल महाराष्ट्राला तर तो इतक्या योजना इतके विकासाचे प्रकल्प केंद्र सरकारने मान्य मोदीजींच्या नेतृत्वामध्ये दिले आहेत तेव्हा निश्चितच नवीन काय प्रकल्प असेल नवीन भूमिपूजन असेल उद्घाटन असेल मला असं वाटतं की जनतेमध्ये एक आनंदाची भावना असेल तर एकूणच या विमानतळाची पाहणी करण्यासाठी आमचे मंत्री माननीय नायडूजी आणि आम्ही दोघेही आज या ठिकाणी आलो आहे आजची नेमकी वस्तुस्थिती काय आहे कामाची प्रगती काय आहे आणि किती दिवसामध्ये हे सगळं पूर्ण होईल आणि त्या दृष्टीनं पाहणी थोडंसं प्रेझेंटेशन असा असा हा सगळा विषय होता मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीनं वेगानं काम सुरू आहे आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये खरं तर हे विमानतळ सुरू होऊ शकतं आजची जी काही परिस्थिती पाहता आणि तशीच कार्यकर्ता या ठिकाणी सांगितली गेली आहे एक अत्यंत उत्कृष्ट देशातील खूप चांगल्या प्रकारचं विमानतळ आपल्या नवी मुंबईमध्ये होत आहे सगळ्याच प्रकारची कनेक्टिव्हिटी या विमानतळासाठी आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबई असेल पुणे असेल ठाणे असेल कल्याण असेल म्हणजे एकूणच पुणे पश्चिम महाराष्ट्र या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत सोयीचं असेल हे सगळं विमानतळ आता पूर्ण होईल मला असं वाटतं की खूप काही गोष्टी याच्यामध्ये दे होत आहेत एकूण चार टर्मिनल होत आहेत जवळपास वर्षाला दोन कोटी लोक प्रवास करतील इतकी क्षमता या विमानतळाची आहे आणि कामाची प्रगती पाहता मला विश्वास वाटतो हो की मार्च दोन हजार पंचवीसमध्ये या विमानतळाचं प्रत्यक्षात काम सुरू होईल बाकी थोडंसं आढावा घेण्याचं काम आता सुरू आहे